महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आपल्या सर्वांचे नेते आहेत. महाविकास आघाडीचे धोरणवरती काय ठरले मला माहिती नाही, मात्र मला वाटते कदाचित उपमुख्यमंत्री महसूल मंत्री बाळासाहेब थोरात होतात की काय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हे कळाले तर म्हणतील, शरद तुला फक्त माझ्या विरुद्ध बोलायला जमतं का? राजकारणात गमतीजमती व्हायला पाहिजे, अशी आशा जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी व्यक्त केली आहे. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथील एका खासगी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह जुन्नर व संगमनेर तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यावेळी बोलताना म्हणाले की शिवनेरी किल्ला जिथे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, जुन्नरचे भाग्य आहे. जुन्नर तालुक्याचा विकास झपाट्याने होत असून जुन्नर एवढी समृद्धी राज्यातील कोणत्याही तालुक्यात नसल्याचे यावेळी ते म्हणाले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहुयात.
या व्यतिरिक्त सुद्धा महत्व जुन्नरचं आणखी आहे. मला मी हेलिकॉप्टरमधून बऱ्याच वेळा जाण्याची संधी सुदैवानं मिळते. सगळा महाराष्ट्र फिरताना एक वेगळं वाटतं आणि इथं तुमचा तालुका फिरताना एक तर हिरवगार आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही, ते तुम्हाला माहिती आहे. तर त्या व्यतिरिक्त गावांपेक्षा वस्त्या सगळ्या शेतावर असं जर पाहायचं ठरलं तर तुमच्या इतकं कुठं दिसत नाही, हे तुम्हाला सांगतो. सगळ्या वस्त्या, पण वस्त्या साधे नाही, बंगले. अष्टविनायकापैकी दोन गणपतीचे स्थान सुद्धा आपलेच आहेत, लेण्याद्रीचं आणि ओझरचं. ही सुद्धा भाग्याची गोष्ट आहे. आठ पैकी दोन इथे मिळणं ही काय सोपी गोष्ट आहे काय? धरणं किती, एक धरण मी बांधायला गेलो तेवढं कौतुक नाही आता. इथं पाच सहा सहा असतील ना आता. वर पिंपळगाव पाच धरणाची कुकडीची मालिका स्वतःला इथे समृद्ध केलं सर्व माणसांना.
हे कोण आहे नेते आपले? हे आपल्या सर्वांचे नेते आहेत. मला तर असं वाटतं महाविकास आघाडीचं धोरण वरती काय ठरलं मला माहित नाही, पण अडीच वर्षाची टर्म नंतर मला असं वाटलं की कदाचित उपमुख्यमंत्री आमचे महसूल मंत्री होतात की काय. आता ही ब्रेकिंग न्यूज जर अजितदादा उद्या कळाली तर म्हणजे शरद तुला काय एवढंच जमतं का माझ्या विरोधात बोलायला? या सगळ्या गमती जमती आहे, गमती जमती व्हायलाच पाहिजे. राजकारणामध्ये या गोष्टी आनंद देऊन जातात, रागाने काहीच कधी घ्यायचं नसतं. आमचा विजय रोज माझ्यावर टीका करतो, मी त्याला हसून एक चहा पाचतो अर्धा कप, हे चालू राहतं.